Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर म्हाडा कॉलनीतील श्री तुळजाभवानी मंदिराच्या ओपन स्पेसला भिंत बांधकामास प्रारंभ. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून तसेच भाजप नेते महेशजी हिरे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील गोदावरी नगर म्हाडा कॉलनी येथील श्री तुळजाभवानी मंदिराच्या ओपन स्पेससाठी भिंत, कंपाऊंड वॉल बांधकामाचे काम सुरू करण्यात आले. या कामाचा शुभारंभ भाजपा नाशिक शहर चिटणीस यशवंत पवार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी ठेकेदार जगदीश काकडे, राजू शिंदे, संजय पवार तसेच स्थानिक नागरिक रघुनाथ कुमावत, मच्छिंद्रनाथ देवरे, लखन काळे, दत्तात्रय गाडे, साहेबराव महाजन, ऋषिकेश महाजन, रवींद्र महाजन, शुभम पोटे, एजाज शेख, दीपक बच्छाव, दिलीप महाजन, नंदकिशोर महाजन, भाऊसाहेब महाजन, भरत गोसावी, अशोक खैरनार, नाना केदारे, अहिरे काका, एजाज मनियार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला वर्गातून अलकाताई काळे, यशोदाबाई कुमावत, कविताताई देवरे, आशाताई गाडे, लहानुबाई पोटे, सविताताई महाजन, वंदनाबाई खैरनार, पूनमताई सोनवणे, नंदाताई महाजन आदींची उपस्थिती लक्षणीय होती. या कामासाठी आमदार निधीतून सहकार्य मिळाल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे, महेशजी हिरे यांचे आभार मानले आणि समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.